चला तर मंडळी, आज आपण मस्त एकदम केळीचे वेपर्स घरच्या घरी बनवणार आहोत. बाहेरच्यापेक्षा एकदम मस्त असे घरी तयार होतात, अजिबात तेलकट वास येत नाही, तेलकट होत नाही, एकदम खायला खमंग खुसखुशीत लागतात. तुम्ही केव्हाही बनवू शकता आणि एकदा बनवले तर 3-4 महिने स्टोअर करून ठेवू शकता. तुम्ही बघू शकता आवाजावरून किती मस्त कुरकुरीत झालेली आहे, बाहेरच्यापेक्षा तर खूप छान लागतात. चला तर सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. त्यासाठी इथे घेतलेली आहे मी कच्ची केळी. तर इथे मी 4 केळी घेतलेली आहे. आधी ती सोलून दाखवते. तर इथे आपण 1 किलोच्या प्रमाणात करणार आहे. मी जास्त केळी घेतलेली आहे, पण तुम्हाला इथे मी 4 दाखवलेली आहे. तर बघा, याचे दोन्ही बाजूचे टोकं काढून टाकायचे सुरीने आणि आपण जसं बटाटा साळतो त्याप्रमाणे हे साळून घ्यायचे आहे. पण त्याआधी आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, कारण केळी सालताना हात काळे पडतात. तेल लावल्यामुळे ते जास्त काळे होत नाही आणि पटकन निघतात. जर तेल लावलं नाही तर हात खूप काळे होतात. तर बघा, असं बटाटे साळतो तसं ही पूर्ण साल याने काढून घ्यायची. असे पिलरनी एकदम पटकन याची साल निघते. अशी सोप्या पद्धतीने आपण साल काढूया, कारण केळीची साल ही कडक असते आणि काढायला वेळ लागतो. पण असं तुम्ही पिलर जर घेतलं तर त्याने पटकन साल निघली जाते, अजिबात वेळ लागत नाही. अशा पद्धतीने आपण सर्व केळींची साल काढून घ्यायची आणि साल काढल्यानंतर ही केळी लगेच काळी पडते. तर आपल्याला ही एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि भांड्यामध्ये ही केळी पाण्यामध्ये ठेवायची आहे. तर बघा, यावरती थोडंसं सालीचं राहिलं तर चालेल, त्याने एकदम कुरकुरीत आपले वेपर्स होतात. अशाच पद्धतीने मी सर्व केळींची साल काढून घेणार आहे आणि काढल्यानंतर पाण्यात ठेवणार आहे. बरं, पाण्यात ठेवल्यानंतर तुम्ही हे 2 ताससुद्धा असं पाण्यात ठेवू शकता, अजिबात काळी केळी पडत नाही. बाहेर ठेवली तर लगेच काळी पडेल, त्यामुळे असं पाण्यात ठेवायचं आहे. तुम्ही एकटे जरी असाल तर तुम्ही आरामात हे केळीचे वेफर जास्त प्रमाणात बनवू शकता. तर इथे मी साधारण 2-1 तास ठेवलं होतं, कारण मी एकटीच असल्यामुळे आधी सोलून घेतले आणि नंतर आता याचे वेफर्स करणार आहे. तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता कढईत जेवढं तेल आहे त्या प्रमाणात आपण केळी बाहेर काढूया. तर एका वेळेस मी 3 केळीचे चिप्स तळणार आहे. तर 3 केळी एका कॉटनच्या रुमाला काढून मस्त कोरड्या करून घ्यायच्या. तोपर्यंत तेल पण मस्त तापलेलं आहे. आता तुम्हाला ज्या आकारात आवडत असेल, गोल, त्रिकोणी किंवा अशा लांबट, जशा हव्या आहे तशा तुम्ही करू शकता. तर इथे मी तुम्हाला सर्वात प्रथम गोल करून दाखवणार आहे. तर इथे आपण ही वेफरची किसणी घेतलेली आहे. जास्त बारीक नाही पाहिजे, मीडियम साईजमध्येच आपल्याला हे चिप्स करायचे आहे. पातळ जर केले तर जास्त पटकन लाल होतात, जाड राहिले तर पटकन कुरकुरी होत नाही. तर बघा, एकदम मस्त असे मीडियम साईजमध्ये हे वेफरच्या किसणीने मस्त आपले केळ्याचे चिप्स पडत आहे. आता हे केळी साईजला छोटे असल्यामुळे याचे खूप छोटे छोटे वेफर्स होत आहे. तर मी याचे थोडेच गोल करणार आहे, बाकीचे असे लांब आकाराचे वेफर्स करणार आहे. तर बघा, इथे मी 3 केळी अशा ताटामध्ये चिप्स करून घेणार आहे. तुम्ही डायरेक्ट तेलात पण करू शकता, पण तुम्हाला जर तेलात हाताला चटके वगैरे बसण्याची भीती वाटत असेल तर तुम्ही असे ताटामध्ये करून घ्यायचे. तर बघा, हे थोडंसं केळी तिरकस धरल्यामुळे याचे असे थोडे लांबट आकाराचे चिप्स होतात. तुम्ही केळी ज्या आकारात जशी धरशाल चिप्स करताना तसे त्याचे केळीचे चिप्स पडतील आणि एकदम झटपट होतात, अजिबात वेळ वगैरे लागत नाही. तर बघा, मस्त आता याचे चिप्स पाडून घेतलेले आहे. तेल पण आपलं मस्त छान तापलेलं आहे.
आपण आता ही केळी तळण्यासाठी टाकली का तोपर्यंत लगेच दुसरी केळी ह्या रुमालावर काढून ठेवायची, म्हणजे तोपर्यंत छान एकदम कोरडी होते, अजिबात ओलसर राहत नाही. तर मस्त तेल तापलेलं आहे. आता यासाठी आपण मिठाचं पाणी तयार करून घेऊया. तर इथे एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकूया. हे उपवासासाठी करणार असेल तर मी ते सेंदो मीठ घातलेलं आहे, तुम्ही रेग्युलर घातलं तरी चालेल. तर इथे मी साधारण 3 चमच मीठ घातलेलं आहे. मस्त पाण्यात विरघळून घ्यायचं. आता हे आपलं पाणी पण तयार आहे, तेल पण तापलेलं आहे. तर बघा मी आता साधारण 1 किलोचे इथं केळीचे चिप्स करणार आहे, त्यामुळे तेल पण जास्त ठेवलेलं आहे तापण्यासाठी. तेल तापले, तेलामध्ये आपल्याला आता हे थोडे थोडे करून टाकायचे आहे. असे मोकळे झाले पाहिजे, एकाला एक चिटकले नाही पाहिजे. ते जर चिटकले आणि त्यात जर टाकले तर ते तसेच तळतात, मग ते लूज राहू शकतात. त्याच्यामुळं केळीचे चिप्स असे एकदम मोकळे मोकळे झाले पाहिजे, म्हणून ते तेलातच डायरेक्ट किसता, म्हणजे मग एकदम वेगवेगळे पडतात. तर बघा तेलात टाकल्यानंतर एकदम बुडबुडे येत आहे. टाकल्यावर एक आपल्याला थोडंसं हलवून द्यायचं आहे आणि गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. तर बघा बुडबुडे कमी झालेले आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा मिठाचं पाणी घालणार आहे. मी तर 3 केळीसाठी 1 चमचा पाणी घातलेलं आहे मिठाचं. असं जर तेलात टाकलं की एकदम छान चव येते. आणि बघा एकदम बुडबुडे बंद झालेले आहे, तुम्ही बघू शकता अजिबात बुडबुडे येत नाही, एकदम शांत तेल झालेलं आहे. म्हणजे आपले केळीचे चिप्स एकदम मस्त कुरकुरीत झालेले आहे. आणि तो मध्यम गॅसवर तळायचे आहे, म्हणजे एकदम लाल वगैरे होत नाही, एकदम असे पांढरे शुभ्र असतात बघा, एकदम पांढरे शुभ्र आपले, म्हणजे असे सोनेरी रंगावर झालेले आहे, जास्त लाल पण झालेले नाही, जसे विकत भेटतात तसंच याचा एकदम कलर आलेला आहे. बघा तोपर्यंत इथे मी रुमालावर केळी सुकण्यासाठी काढून ठेवलेली होती. आता आपण गोल चिप्स करून झालेले आहे. आता मी तुम्हाला लांब आकाराचे करून दाखवते. असे एका केळीचे 2 भाग करायचे आणि अशी आडवी केळी धरायची आणि त्याचे चिप्स करायचे. एकदम मस्त असे लांब लांब याचे केळीचे चिप्स तयार होतात. हे लहान मुलांना खायला द्यायला पण छान असतात, हातामध्ये पकडता येतात आणि तळायला पण पटपट होतात. छोटे म्हणलं का खूप वेळ लागतो तळण्यासाठी, म्हणून मी हे बाकीचे केळीचे चिप्स असेच लांबट आकारामध्ये केलेले आहे. आणि कोणीही करायला एकदम सोपे आहे, झटपट एकदा करायला लागलं की काही वेळ लागत नाही. असं तुम्ही केळी सालून ठेवायची आणि तेल कोरडी केली का पटपट तेलामध्ये तुम्ही अशी करून टाकू शकता. तर बघा आता हे असे आपण एक एक सुट्टे करून टाकायचे आहे. एकाला एक चिटकले नाही पाहिजे, चिटकले तर ते तसेच तळले जातात आणि मग ते मध्ये लूज राहतात. तर एका वेळेस मी 3 केळीचं हे चिप्स करणार आहे आणि त्यासाठी मी 1 चमचा इथे मिठाचं पाणी घालणार आहे. बघा थोडेसे बुडबुडे कमी झाले का मग यामध्ये घालायचे मिठाचं पाणी. असं घातल्यामुळं काय पाणी तेलात घातल्यामुळे अजिबात काही होत नाही, फक्त थोडेसे जास्त बुडबुडे येतात आणि नंतर परत तेल नॉर्मल होतं, अजिबात उडत वगैरे नाही. पण याने एकदम मस्त चव येते. तुम्ही नंतर जर मीठ टाकलं तर ते फक्त वर कुडं मुडं लागतं आणि मग चिप्स व्यवस्थित खायला लागत नाही. बघा एकदम बुडबुडे सगळं बंद झालेले आहे, म्हणजे चिप्स एकदम मस्त तळून झालेले आहे. बघा एकदम असे गोल्डन रंगावर आपण तळून घेतलेले आहे, अजिबात जास्त लाल वगैरे झाले नाही, विकत भेटतो तसेच आहे. आणि तळल्यानंतर असे एका ताटामध्ये झाऱ्यावर ठेवायचे, म्हणजे छान निथळतात.
निथळल्यानंतर मग ते दुसरीकडे एका चाळणीमध्ये टाकायचे, म्हणजे त्याला खालून हवा लागली पाहिजे, म्हणजे मग ते एकदम कुरकुरीत होतात. असे तेलामध्ये सुद्धा तुम्ही केळीचे चिप्स डायरेक्ट करू शकता. मी अशाच प्रकारे सर्व चिप्स केलेले आहे. बघा, तेलात टाकले की अजिबात एकमेकाला चिटकत नाही. थोडीशी वर किसनी धरली की बरोबर केळीचे चिप्स तेलामध्ये पडतात, अजिबात वाफ वगैरे लागत नाही. पण तुम्हाला जर भीती वाटत असेल किंवा जमत नसेल तर तुम्ही ताटामध्ये चिप्स पाडून तेलात सोडू शकता, काही हरकत नाही, ते पण छान होतात. आता हे तळतंय तोपर्यंत आपण जे पाण्यातले केळी आहे त्या एका रुमालावर काढून सुकण्यासाठी ठेवायच्या, म्हणजे अजिबात गडबड होत नाही किंवा गॅस कुठेही कमी जास्त करायची वेळ येत नाही. एकसारखे आपले पटकन कितीही तुमचे केळीचे चिप्स राहू, तुम्ही एकटेसुद्धा बनवू शकता. तर मी एकटीने इथे साधारण 1 किलोचे हे केळीचे चिप्स केलेले आहे. तर बघा, 1 चमचा मिठाचं पाणी घातलेलं आहे. तुम्हाला खारट किती प्रमाणात कमी जास्त हवे आहे त्यानुसार तुम्ही एकदा तळलं की तुम्ही चव घेऊन बघा आणि त्यानंतर थोडंसं मिठाचं पाणी कमी जास्त करून तुम्ही त्यात टाकत जाऊ शकता. आणि अशा प्रकारे आपण सर्व केळीचे चिप्स तयार करून घेणार आहोत. बघा, एकदम मस्तच, एकदम विकत जसे भेटतात त्याहीपेक्षा एकदम एकदम चवीला भन्नाट असे आपले हे केळीचे चिप्स झालेले आहेत. बघा, मस्तच एकदम भारी असे आपले चिप्स झालेले आहे. विकतचे तरी थोडेसे कडक असतात, तेलाचा वास येतो. तर बघा, मी हे गोल पण चिप्स केलेले आहे. आवाज बघू शकता तुम्ही, एकदम मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. याला जास्त वेळ लागतो म्हणून मी हे थोडेच केलेले आहेत, कारण केळीचा आकार छोटा आहे आणि ते खूप छोटे छोटे झालेले आहेत, तर त्याच्यामुळे मी बाकीचे सर्व असे लांबट केलेले आहेत. तर बघा, आवाज तुम्ही एकदम मस्त असे कुरकुरे झालेले आहे. तुम्हाला जर मसाला लावून खायचे असतील तर तुम्ही एका डिशमध्ये चाट मसाला, सैंधव मीठ किंवा काळं मीठ घ्यायचं, थोडंसं लाल मिरची यावर टाकायची आणि तुम्ही हे केळीचे चिप्स खाऊ शकता. बघा, अजिबात तेलकट वगैरे बिलकुल झालेलं नाही, हाताला अजिबात तेल लागत नाही आहे आणि एवढे कुरकुरीत झाले की एकदम मस्त, विकतच्यापेक्षाही खूप छान झालेले आहे. तुम्ही नक्की ट्राय करा.